सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम नमः. आपला गाथेचा अष्टादशा आता उपसंहाराकडे चाललेला आहे. परवा याची परिसमाप्ती होईल. आजचं सत्र आमचे बंधुवर्य माधव महाराजांनी सांगितलं. नाटाच्या अभंगाने शेजारात अत्यंत गोड रीतीनं आपल्याला श्रवण करायला मिळाली. त्यांनी आत्ताच सांगितलं की माझी भटकंती असते आणि खरी वस्तुस्थिती आहे. तर अशा वेळेला महाराजांचे संपूर्ण ज्ञानेश्वरी पाठ आहे, श्रीमद भागवताचं चिंतन झालेलं आहे, व्याकरणाचं पाणिनी व्याकरणाचं प्रथमावृत्तीचा अध्ययन केलेलं आहे आणि ते सध्याच्या काळात बरेचसे एकांतात राहत असतात. संप्रदायाविषयी आणि विद्यार्थी बांधवांविषयी त्यांच्या अंतःकरणात आदर आहे. तर आज ते आपल्याला लाभलेलेच आहे आणि त्यांनी वेळेच्या अगोदर आपलं सत्र सांगितलेलं आहे. तर त्यांच्याच परवानगीनं आपण त्यांना काही थोडे प्रश्न विचारू आणि ते प्रश्नाचं उत्तर मोकळ्या मनाने, ते एका कौटुंबिक वातावरणात आहेत, तर <laughs> कौटुंबिक वातावरणात आहेत, माऊलीच्या कृपाछत्राखाली आहे, तर त्यांनी आपल्यासाठी काही मार्गदर्शक अशा प्रकारचे विचार सांगावे.
लांबवायला पाहिजे होतं, अवघड झालं.
पहिल्यांदा मी असं विचारतो की आपण आणि अगदी पंधरा मिनिटाच्या आत आपण ही बोलणं संपवू. तर आपण आळंदीला कसा आलात?
घरामध्ये गुरुवर्य प्रातस्मरणे वैकुंठवासी माधव शास्त्री आंबेजोगाईकर, ते आमच्या आई वडिलाचे गुरु आणि उखळीकराचा फड आहे आमच्याकडे. ते चार नंबर पाच नंबर दिंडी आहे आणि तेही सर्व गुरुजन आमच्या घरी येतात. केशवमा उखळीकराचे वडील लहानपणी आमच्या घरी असायचे आणि सर्व संतांची सेवा. आमची आजी महिन्याची varakri होत्या, पायी वारी करायची आमची आजी. आणि सर्व आजीचं पुण्य आहे, गावात कोणी संत आले त्याची सेवा करायची. आणि नंतर सातवी नंतर मला म्हणले तुला आळंदीला पाठवायचंय.
आणि आळंदीला पाठवायच्या नंतर पुन्हा नाही म्हटले, मी दोन दिवस जेवलो नाही. आणि नंतर गुरुवर्य शास्त्री महाराज म्हटले की त्यांना पाठवा आळंदीला. आणि नंतर दिंडीमध्ये इथे आलो. इथे आल्यानंतर दोन वर्ष गावाकडे गेलो नाही. इथे आलो म्हणजे मृदंग शिकण्यासाठी आलो. देवकर माऊली संस्थेत होतो, मृदंग शिकण्यासाठी आलो. मला मृदंग येत नव्हता, चार चार तास प्रॅक्टिस करायची, बोट फुटायचे, मृदंग येत नसे <laughs> बरं का. आणि ते त्यानंतर पुन्हा गाण्याचं काय जमत नव्हतं. दररोज स्वप्न गावाकडचे पडायचे, सर्व गाव स्वप्नात यायचं, पण गावाकडे काय शिकला म्हणून जाय जायचं येत नाही, जाता येत नाही, काय करावं. मग शेवटी हनुमान महाराज जगताप आमचे मित्र आहेत, त्यांच्याबरोबर गावाकडे गेलो. आणि पुन्हा म्हणलं मृदंग वाजवता येतं का तुला? आता आमच्या इकडे मराठवाड्यात भजन फार असतात, दररोज भजन असतं. आणि मग ते भजनात बसलो, मला मृदंग आडवा यायला, सर्व गायला सूर लागेना. म्हणजे आमच्या वडिलाचं नाव ज्ञानोबा नाव. आमचा एक गायक आहे मोठा आमच्या गावात, तर गायक मला माऊली ह्याने ढोरं सांभाळायचं त्या गावाकडे फुकट यायला आळंदीला पाठवलं <laughs> बरं का. आणि मग मी महिनाभर तिथे राहिलो. धातू साधीत मी ते पाठ केलं. गावातले मित्र म्हणायचे काय तू केलं. पुन्हा विचार केला गावाकडे जायचं नाही बरं का. पुन्हा मोठ्या भावाचं लग्न आलं तिसऱ्या वर्षी असताना, लग्नाच्या आदल्या दिवशी गेलो, मग भजनाचा प्रसंग येऊन म्हणून उशिरा गेलो. आणि लग्न संपल्या संप तिथूनच तिकडून निघून आळंदीला. आणि पुन्हा मग चार वर्ष झाल्यानंतर बरं का पुन्हा नंतर गेलो. गेल्यानंतर पुन्हा म्हटले कीर्तन करता येतं का? आता गुरु महाराजांनी मला लिहून दिलं होतं दोनशे पेज वही. महाराज ते त्या धरणावर पाहायचे आणि मी प्रवचन म्हणून दाखवायचं, कीर्तन म्हणून दाखवायचं. नंतर गुरु कुरेकर बाबांना म्हणायचं मी प्रवचन म्हणू का, म्हण म्हणायचे बरं का. आणि दोनशे पेजेस वही बरं का घेटे महाराज, ते दोनशे पेज वही ना वाक्य एका मिनिटात अर्धा मिनिट इकडे होत नव्हते, पाठ केलं होतं. गुरु महाराज म्हणाले आता शपथ घे म्हणे, असं टिपणं कधी पाठ करायचं नाही. आता केलं ते केलं एकदा बरं का. असं तर मग ते मग ते तयार होतं महाराजांचे वेद चिंतन लिहून दिलेलं. म्हणलं आता असं कीर्तन करायचं, ते स्पीकर लावलं, सर्व झालं, त्यांना काही समजेल ना पाहिजे. ते पाठ होतं सर्व टेप लावल्यासारखं सर्व म्हणून दाखवलं. काय लोक शेतात ते गोराचे ते भाकरी घेऊन चालले होते शेतामध्ये, काय माणसं जात असताना त्यांना वाटलं काय थोडं तरी ऐकावं, आणि म्हणून थांबले माणसं. आणि दोन दिवस दोन तास तसे उभे, नंतर जवळ आले. आणि जवळ आल्यानंतर बाबा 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 किती किती अवघड, काय महादेव शिकला आपला, म्हणलं सर्व संस्कृतमध्ये कीर्तन केलं बरं का. गुरुवारे बाबा सांगू बा सांगायचं, माणसं बोलायला तोंड फाटेपर्यंत वर्ण करतात मग बरं का. आपले माधवशास्त्री असे नाहीत म्हणे बरं का. म्हणलं आता ही स्तुती महागात जाईल आपल्याला. आणि पुन्हा मग जेव्हा आलो, पुन्हा मग ज्ञानेश्वरी पाठ करत असताना महाराजांच्या आश्रयाखाली ज्ञानेश्वरी पाठ की गुरुवारे सद्गुरू स्वामी महाराज बरं का. आणि नंतर महाराज म्हणले आता ज्ञानेश्वरी पाठ होईपर्यंत कुठं जायचं नाही, आळंदीची वारीला सुद्धा जायचं नाही बरं. आणि मग ते ज्ञानेश्वरी पाठ की पुन्हा स्वामी महाराज महाराज आम्ही गेलो, नामदेव महाराज, पांडव महाराज. मग स्वामी महाराज म्हटले पांडव महाराज, नाम महाराज, नामदेव महाराज यांची ज्ञानेश्वरी म्हणजे नाम पांडव महाराज तीन वर्षात पाठ केली, ह्यांनी दोन वर्षात. ह्या माधवदास महाराज स्वामीजी मला ह्या माधव सांग गोठ्याने तेरा महिन्यात ज्ञानेश्वरी पाठ केली म्हणे बरं का. त्यांचा कृपा आहे, त्याचं झालं.
बरं, आपली भागवताकडे कशी प्रवृत्ती झाली?
तर नंतर ज्ञानेश्वरी जेव्हा संस्था सुटल्यानंतर जेव्हा मी महाराज म्हणले तो संस्कृतच्या परीक्षा दे, गुरुवर भास्कर महाराज असे तेव्हा परीक्षा देत होते. मला म्हणले तू पैसे दे, मी म्हटलं मला ज्ञानेश्वरी पाठ करायचे. मग ज्ञानेश्वरी पाठ केल्यानंतर मग ते गुरु बोधे गाथा दिला, गाथा पाठ करून मला. मग मी धर्म आचार्याकडे व्याकरण शिवाय अष्टाध्याय पाठ केली, त्यावेळेस पाठ करत होतो. आणि नंतर पाठ करत असताना मग ते त्यांच्याकडे प्रथावृत्त काय शिकलो. कुरुक्षेत्र ते कुरुक्षेत्र आहे, आताचे ते आचार्य आहेत आपले कुलगुरू, आपले हे काय राज्यपाल आचार्य देवव्रत, आपल्या महाराष्ट्राचे राज्यपाल, ते वेळेस ते कुरुक्षेत्राचे ते कुलगुरू होते, आजही आहेत ते बरं का, देवगोपाल तिथे होतो. आणि तिथून मग तोडकं मोडे व्याकरण शिकल्यानंतर गुरु डॉक्टर महाराज म्हटलं मला भागवत शिकवा. ते म्हणले मग काय कर, तूच सांगा जा, चुकलं तर मी सांगतो. मग मधुकरी तिथे त्या निवासस्थानी दररोज पाठ चालायचा, प्रत्येक श्लोकाचा पंक्तार्थ, प्रत्येक रूपसिद्धी काय, प्रत्येक काय, धातू काय असं विचारायचे बरं का. आणि सात अध्याय सात स्कंदापर्यंत पंक्त चिंतन एक वर्ष दोन महाराजांच्या कृपेने ते झालं. आणि नंतर महाराजांची पहिली कथा मला वाटतं त्या निगोजला ठेवली, देवदत्त महाराज मला माहित नाही. आणि नंतर ते आता व्यासपीठ हे बरं का, आणि सर्व गुरुजन मंडळी आहे, ही भागवत कथा करायची म्हणून शिकलो नाही बरं का. एक आपल्या भक्तीची सेवा घडावी, भक्ती जीवनात भक्ती यावी हा भाव होता. आणि ते सहज आपण काही कथाकार म्हणून आणखी ते ते भावने जात नाही, फक्त सेवा घडावी भावने जातो. आणि नंतर तिथे कथा झाली आणि पुन्हा ते पुढचे ते पुन्हा पाठात खंड नाही आले. महाराज म्हटले तू मध्ये पाठ जर बंद ठेवला तर आमचा वेळ जातो म्हणे, तू दररोज पाठ येत जा, म्हणजे कुठं कुठं ते कार्यक्रमात पाठवायचे. नंतर आपले बन्सीदादा आहे ना, परीक्षित राजा, साधक सदनमध्ये राहत होतो, बन्सीदादा यायचे तेव्हा शुकाचार्य समाधीस्थ असायचे दुपारच्या दोन वाजता. आणि मग ते उठवायचे, आसन टाकायचे, आणि पुन्हा मग ते राहिले दोन तीन स्कंद त्यांना सांगायचं, त्यांना सांगायचं म्हणजे वाचून दाखवायचं, तिथं काही तयारी नाही. पण सात स्कंद महाराज झाले आणि जे आहे तोडकं मोडकं त्यांचंच आहे.
आता आपल्याला तुम्ही भटकंती करता असं स्वतःच म्हणाले, तर त्याच्यामध्ये संप्रदायासाठी काय वातावरण आहे आणि त्याच्यासाठी आपलं काय योगदान आहे किंवा काय कशा प्रकारचं केलं म्हणजे आपल्या संप्रदायाचं खऱ्या अर्थाने वास्तविक प्रचार प्रसार याला साह्य होईल, याविषयी आपल्या असणाऱ्या संकल्पना सांगा.
आता आपण काही फार कीर्तनासोबत थोडंफार फिरतो, पण फार फार भयानक परिस्थिती बाहेर बरं का. जो प्रत्यक्ष जातो ना, ज्याला वा खरा अभंगाचा अर्थ, खरं चिंतन, खरं होया अभंग जो सांगतो, बहुतांश जो नव्याण्णव टक्के नव्वद टक्के एकदा जर माझं कीर्तन ठेवलं परत कोणी ठेवत नाही, अशी अवस्था आहे. आणि लोकाला विनोद, हास्य, स्तुती इतकं भयानक अवस्था आहे. आणि त्या युट्यूबमध्ये मोबाईलमध्ये ते निघतं अलीकडे प्रत्येकात ते आपण, आणि त्या सज्जनाच्या पुढे बोलू ना, भयानक अवस्था आहे. आणि त्याच्यात असं वाटतं की आपण यापासून दूर राहिलं पाहिजे.
आपण या स्पर्धेत पुरू शकत नाही. आपण कुठं वाहून जाऊ, आपले काय होईल काय सांगता येत नाही. त्यामुळे आपण जे कुठं जातो फार प्रेमाचे भाविक खेड्याचे लोक असतात, भावनिक असतात, प्रेमाचे असतात, जुने लोक तिथेच जातो. फार कीर्तन फार नसतात. आणि मग ते लांब गाव असल्यामुळं चार पाच दिवस जर चार पाच दिवसांनी कीर्तन असेल तर पा एक दिवस जायचं, एक दिवस जायचं यायचं, वेळ जातो. मग तिथं गोशाळा आहे फार, तिथं एक रामरक्षमा पण अंबाजोगाई परळीच्या मध्यभागी साडेतीनशे गायीत, तिथे चार पाच किलोमीटर अंतरावर गाव नाही, एकांत स्थळ आहे. मग मी चार चार दिवस आठ दिवस चिंतना थांबतो. ह्याचा अर्थ आहे की बाहेर आपण काहीच करू शकत नाही. फार सोसायचा झंझावत वारा वाहत आहे. आता ते दिवा विझलायच, लावणं तर फारच अवघड आहे बरं का. आपण तर सामान्य आहोत, आपण त्यापासून दूर राहिलं पाहिजे आणि गुरुदेवाच्या महापुरुषाच्या चरणाश्रयाजवळ अर्थात इथंच राहिलं पाहिजे अशी भावना आहे. आणि ही चिंतन झालं, बाकी आपण जगात काय करू शकतो. आता जातो ते फक्त आपल्या चिंतनासाठी. थोडा आता आळंदी सुद्धा तिथे शहरी वातावरण थोडं झालंय, त्यामुळे जरा खेड्यापाड्यात हवा प्रदूषण असं पण भाव असतो आणि चिंत भाव म्हणून जातो. फार उपदेशक का धर्मोपदेशक असा भाव काही नाही. फक्त आपल्या जीवनात काय हवात बदल व्हावा आणि काहीतरी खेड्यातलं वातावरण काहीतरी आपलं चिंतन व्हावं, आरोग्य चांगलं राहावं या भावने जातो. बाकी आपलं काय अधिकार नाही
आपल्याला असं कधी वाटत नाही का आपली काही उपयोगिता आळंदीमध्ये राहिलं तर विद्यार्थी विश्वामध्ये आपण काही मदत करू शकतो असं तर तुम्हाला वाटतं की नाही?
बरं का. अलीकडे हे जे नवीन मुलं आहेत ना बरं का, म्हणजे आमचे आमचे समदृष्ट असं आमचे समवयस्क असणारे गेठे महाराज आहेत, कुराडे माऊली आहेत, आणखी संदीप महाराज आहेत, असे एकदम नवीन आमच्यापेक्षा फार तयार आहेत बरं का. बरं आता आम्ही काय झालं ते फिरल्यानंतर काय म्हणतात, अनाध्याय विषय का विषम विद्या काय म्हणतात, तेव्हा पाठ नसतो, स्वाध्याय नसतो, फार ते स्मृती राहत नाही. त्यामुळं इतर फार उपयोग होईल असा नाही, फक्त इथं राहिल्यानंतर आम्हाला श्रवण मिळेल बरं का. आणि फक्त आता वाटतं की नामचिंतना जीवन घालावं, संत वाङ्मय पारायण करावं, आता शब्दात नको असं बालबुद्धीला वाटतं. आणि हे तुमच्या शक्तीनेच आमचं पूर्ण व्हावं संकल्प, एवढंच माझी इच्छा आहे.
विद्यार्थ्यांसाठी एक दैनंदिनी साधारणपणे आपण पाच मिनिटात सांगावी. कोणती दैनंदिनी असली तर त्यांचा इथला काळ किंवा पुढचं भवितव्यातलं जे काही संकल्पना आहे किंवा त्यांचं ध्येय आहे ते त्यांचं कसं असावं आणि त्यासाठी दैनंदिनी कशी असावी याविषयी आपण स्वतः काही इथं अभ्यास केलेलाच आहे. तर त्यानिमित्ताने एक ब आपण ज्येष्ठ बंधू किंवा मित्र या नात्याने आपला काय संदेश आहे?
आपली काही तशी योग्यता नाही, पण आपण जे केलं तेच आणि आता ते पाहतो ते वाटतं. काय अलीकडे मोबाईल फार वाढला. सद्गुरू जोग महाराज सप्ताह चालला होता, मी बाहेर बसलो होतो, ते टाळ घ्यायला पहिल्या दुसऱ्या वर्षाचे मुलं ते बाहेर बसले, दहा पंधरा मुलं आणि सारखं मोबाईल बसले होते.
हे मोबाईल भयानक आहे. ते मोबाईल फार दूर असलं पाहिजे, पहिल्यांदा मोबाईलपासून दूर राहिलं पाहिजे. माऊलीचं मंदिर, आपली खोली आणि गुरुजनाचा जे गुरुकुल जे आहे आता संस्था, हेच ठिकाण माहिती असले पाहिजे. बाकी ठिकाण माहीत नसलं पाहिजे. बाकी त्या मोबाईल मोबाईल बघितला नाही पाहिजे. खरं तर हा मोबाईल जो मोठा मोबाईल असतो ना, ते चांगला पण वाईट, ते, त्याचा उपयोग ते नसलाच पाहिजे साधकाकडे. आमच्या काळामध्ये फोन सुद्धा नव्हता साधा. तेव्हा आमच्या आजी आजोबा वारले तर तार आली त्यावेळेस, असं फोन त्या जुन्या काळात. आणि ह्याच्यापासून खरं जे साधक जीवन ते होतं आणि सतत प्रभू त्याचे काय आहे. त्यानंतर सकाळी लवकर उठणं, दुपारी आम्हाला झोप तर काय माहित नव्हती त्या काळात. माऊलीचा घंटा चारचा ऐकू यायचा आम्हाला बरोबर त्या काळामध्ये. बस जेवढं त्यामध्ये लवकर उठणं, बस हे पासून दूर राहणं आणि सद्गुरूंचा जे जो आपला अभ्यास दिलेला आहे, ज्या दिवशी आपण पाठाला गेलो तो अभ्यास त्याच दिवशी तयार झाला पाहिजे. आता आपण अभंगवाय पाठ करतो आपण, या अभंगवाय पाठ केल्यानंतर आता जे पाठाला असतात त्या अभंगवाय आपल्या दररोजच्या आज सर्व पाठ अगोदर असलं पाहिजे. आणि आता पाठ झाला आणि याच क्षणी जर परीक्षा घेतली तरी तयार असली पाहिजे. नंतर करणं उद्या करणं असं नाही. ज्या दिवस अभ्यास त्या दिवस जर केला त्याची पूर्ण तयारी होते. आणि सर्व करत असताना सेवा फार महत्त्वाची. संत सेवा, नामस्मरण, संतवांग सेवा, थोडा मोठा ती सेवा ही जीवनात घडले पाहिजे. शब्दज्ञान माणसाला शेवटपर्यंत घेऊन जात नाही. शब्दज्ञान माणसं बुद्धी वाढवतं, पांडित्य वाढवतं, पण माणसाला स्थिरता, स्थैर्य जे आहे सेवा देते. म्हणून आपल्या varakri संप्रदायामध्ये काय आहे, उपासनेचं फार प्राधान्य दिलं आहे. सेवा, तिथं सेवा हा दारवंटा. घरात जर जायचं असेल तर दरवाजा असतो, दरवाजाशिवाय घरात प्रवेश करता येत नाही. त्याप्रमाणे सेवेशिवाय या स्वरूपाकडे साक्षात्कार जाता येत नाही. जीवनामध्ये अधिकारी महात्म्य सेवा झाली पाहिजे. आणखी गुरु बाबासारखे कुरेका आणखी कितीतरी अधिकारी महात्मे आमच्या काळामध्ये तर फार सद्गुरू आनंद आश्रम स्वामी महाराज, गुरु परमपूज्य अग्निसदो जयराम बाबा, घुले बाबा, काय हिमालय तोडीचे माणसं होते बरं का. आणखी बाबासारखे दिव्य महापुरुष आहेत. अशा महात्मे जेवढी सेवा होईल पडून राहील ते तिथं राहिलं पाहिजे आणि त्यांच्या आज्ञा परिपालनात जीवन गेलं पाहिजे. आजही मला भीती वाटते. रात्री मी भागवत महाराज फोन केला बरं, भागवत महाराज म्हटलं ती सत्र म्हणलं दोन चार हजार चाळीस पर्यंत गेलं. अरे कसं काय म्हणलं माझ्या अभंग आता पुढं झाले काय, माझं सत्र निघून गेलं. नाही नाही म्हणे थोडं मागं पुढं झालंय. मला वाटलं बाबाला काय, मला वाटलं आता अवघडच आहे. कारण पण आणखी भीती वाटते महाराज, कोणताही व्यवहार आणखी त्यांना विचार होत नाही, कारण आपलं जीवन त्यांच्या आज्ञाजवळ. काय आपण आपल्या जीवन अंकुश ठेवला पाहिजे. आपण जीवन कोणतरी महा महापुरुषा समर्पित केलं पाहिजे आणि त्याच्या भावनेनं जर जीवन जगलो तर आपली वाटचाल चालते असं माझ्या बालबुद्धीला वाटतं. अभ्यास काय परिपूर्ण नाही, थोडा मोठ्याचा आज्ञा परिपालन सेवा हे आपल्या तिथपर्यंत घेऊन जातं असं मला वाटतं.
असो, अशाच प्रकारचं त्यांना दीर्घ आयुष्य आरोग्य लाभून सेवा आत्मनोमोक्षार्थम जगदहितायच होत राहो अशी आपल्या सर्वांच्या हृदयस्थ माऊलींच्या सत्तेतून त्यांच्यासाठी आपण प्रार्थना करू. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय.